आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेचे नेते, कदमवाडीचे माजी सरपंच, ढालगावचे तरुण तडफदार युवा नेतृत्व म्हणून ओळख असलेले व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे खंदे समर्थक माननीय सुभाष शेठ खांडेकर यांच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघातील कामे मार्गी लागत आहेत. नुकताच त्यांनी हाती घेतलेला चोवीस तास वीज पुरवठा झाला पाहिजे याबाबत त्यांनी लक्ष घालून ती समस्या प्रदर्शना प्रशासनाच्या निदर्शनास आणून जनतेला दिलासा देण्याचं काम झालं आहे.
मी सुभाष खांडेकर. माग आठ दिवसापूर्वी ढालगाव आणि ढालगाव परिसरातील गावातील शेतकऱ्यांचं मला फोन यायला लागलं की सरपंच साहेब, आपल्याला शेती पंपासाठी आठ तासाची लाईट असताना चारच तास लाईट मिळते. त्यानंतर मी ते डोक्यात आल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना फोन लावला आणि त्यांच्या कानावरही घातल्यानंतर विषय त्यांनी मला सांगितलं, तुम्ही तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना बोला आणि ते नाही झालं तर मग मी पुढचं बघतो. असं म्हटल्यानंतर मी असेल, आमचे ढालगाव ग्रामपंचायतचे सदस्य युवराज घागरे असतील आणि आमचे शेतकरी मी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे गेलो. अधिकाऱ्यांनीही चांगल्या पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी बोलणं केलं आणि त्याचं काम आज आठ दिवसानंतर पाच एमव्हीचं या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर असल्यामुळं लाईट चार तास द्यावं लागत होती. त्याचं आता डबल या ठिकाणी काम चालू करून दहा एमव्हीचं काम आता या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, हे चालू झालेलं आहे काम की आठच दिवसामध्ये आठच दिवसापूर्वी आम्ही बोललो आणि लगेच काम चालू झालं. तर आम्हाला कुठलंही श्रेय न घेता माझ्या मनाला एवढं समाधान आहे की शेतकऱ्यांचं काम या ठिकाणी होतंय, शेतकऱ्याच्या शेतीला लाईट मिळत्या, याचं फार मोठं आम्हाला समाधान आहे. तर एवढं न करता नुसतं काम चालू झालंय म्हणून त्याचा व्हिडिओ करून टाकणं आणि मोठेपणा घेणं हे आम्हाला नको आहे. तर भारत इलेक्ट्रिकलला हे काम मिळालेलं आहे, त्या इलेक्ट्रिकच्या कॉन्ट्रॅक्टदारला मी बोललेलो आहे आणि त्याला सूचना सुद्धा दिलेल्या आहे, जितक्या लवकर काम होईल तितकं तितक्या लवकर तू काम करून घेणे, तशा पद्धतीने त्यानं हो म्हणून सांगितलेलं आहे. आणि माझं आता या ठिकाणी वारंवार लक्ष असेल, हे काम जितक्या फास्ट करता येईल तितक्या फास्ट काम करून घेण्याचं काम ही माझं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावा. झालं असं की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी बारा बारा तासात डीपी द्यायचं काम केलं. जे दोन दोन तीन तीन वर्ष काम होत नव्हते ते जत तालुक्यामध्ये डीपी देण्याचं काम केलं. आणि या तालुक्यातले लोक मला फोन करू लागले की आमदार साहेब तिकडे करतात म्हणून तुम्ही पण करा. होय, आम्ही पण नक्की करू, पण तुम्ही काळजी करू नका. आज मी एम एस सी बी मध्ये आलो होतो. आज गोरख असेल, टेमगर असतील, यांच्या वाघमोडे वस्तीवरचा डीपी आहे. एका महिन्यात किती वेळा डीपी जळला? पाच वेळा एका महिन्यात त्रेसष्टचा डीपी जळतोय. आज मी इथे येऊन हिप्परगे साहेबांना बोललो. हिप्परगे साहेबांना अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, मान्य आहे, हिप्परगे साहेबांच्या ज्या हातात आहे ते बोललेलं आहे. पुढचा विषय आता मी इथनं निघाल्यानंतर बघतो काय करायचं त्याचं. आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय. विस्तार झाल्यानंतर जे जे डीपीडीसी मधून फंड मिळाला नाही तो फंड मिळवून देण्याचं काम हा सुभाष खांडेकर गोपीचंद पडळकरच्या माध्यमातून करेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी तुम्ही निश्चिंत राहा. जिथं जिथं अडचणी आहेत त्या तुम्ही मला सांगा. गेल्या वर्षामधला डीपीडीसीचा फंड बराचसा आहे. मला माहिती माझ्या माहिती प्रमाणे चारशे ब्याण्णव कोटी डीपीडीसीचा फंड पडून आहे. हा विस्तार झाल्यानंतर शंभर टक्के तो फंड जिल्ह्यामध्ये दिला गेला जाईल आणि तो शेतकऱ्यासाठी एम एस सी बी ला दिला जाईल. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या डीपी त्रेसष्टच्या आहेत त्या वारंवार जात आहेत त्या ठिकाणी शंभर सव्वाशेच्या डीपी करून द्यायची व्यवस्था आपण सगळेजण मिळून करूया. आज हे काम झालं. या ठिकाणी प्रिंट मीडियाचे पत्रकार असतील, या पत्रकाराने अतिशय चांगल्या पद्धतीची बातमी मागं आम्ही उचलून धरल्यानंतर लोकमतचे शिवाजी देसाई असेल यांनी पहिल्यांदा बातमी लावली, त्याची दखल घेऊन मी त्या ठिकाणी आवाज उचलवण्याचं काम केलं आणि त्या त्या बातमी सगळीकडे प्रसिद्ध झाली आणि लोकांच्यातनं कौतुक झालं. पण हे कौतुक होण्यापेक्षा शेतकऱ्याला लाईट मिळाली पाहिजे हे माझं माझ्या मनाला वाटतं. म्हणून त्या प्रिंट मीडियाच्या सगळ्या पत्रकारांचं शेतकऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आभारी आहे. यापुढेही असं तुमचं सहकार्य राहाव्या. आपल्याकडे जितकं काम करता येईल तितकं काम आपण शंभर टक्के करून घेऊ. धन्यवाद.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.